व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय म्हेत्रे साहेब, आदरणीय शंकर मालक, आदरणीय आई साहेब, आदरणीय पवार वकील साहेब, चेतन भाऊ, आदरणीय मंदू पाटीलजी, अशफाक बदोडगीजी, रईस टिनवालाजी, आदरणीय शिवसेनेचे तालुका अध्यक्ष जे माझ्याबरोबर खूप फिरले असे बुकानुरेजी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय कोरबूजी, आदरणीय शटकार सर, शीतलताई, प्रथमेश दादा, आदरणीय व्यंकट मोरेजी ज्यांनी एकदम जोरदार भाषण या ठिकाणी दिलं, आदरणीय सुवर्णाताई, सुनीताताई, शशिकांतजी, शशिकलाजी, आनंदराव सोनकांबळेजी, अरबाळेजी, सुनील कटारेजी, बागवानजी, उपस्थित सर्वच अक्कलकोट तालुका, अक्कलकोट शहरमध्ये सर्व नागरिक, सर्व शेतकरी, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, तुमच्या समोर नतमस्तक होते. माझ्याकडे शब्द नाही आहे. जेव्हा मी आज तुमच्या समोर आली इथे तेव्हा माझे डोळे भरून आले, माझं मन भरून आलं. चार जूनला निकाल होते, सात मे ला मतदान होतं. सात मेच्या दोन महिन्या आधीपासून आपण प्रचाराला लागलो. अक्कलकोट तालुक्यामध्ये सकाळी आठ पासून रात्री दहा पर्यंत, काही ठिकाणी दहाच्या नंतर पण आम्ही गावं केली. म्हेत्रे साहेबांचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आणि हातात छडी, म्हणजे मी म्हणायची की म्हेत्रे साहेब नको ते जेसीबी, तुम्ही जेसीबीची ती कमाल केली सगळ्यांनी. त्या जेसीबी मधून एवढी फुलं एवढी फुलं की त्याच वेळेस तुम्ही विजय साजरा केला. आणि म्हेत्रे साहेब मला म्हणायचे नाही, करावं लागतं, आणि त्यांच्या पलीकडे मी त्यांच्या शब्दाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. माझ्या वडिलांबरोबर माझ्या वडिलांबरोबर खांद्याला खांदा लावून सोलापूरचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे म्हेत्रे साहेब मोठ्या भावासारखे. घाबरायची मी काही वेळेस. संध्याकाळी सगळी गावं झाल्यानंतर शेवटच्या गावामध्ये ते सभा ठेवायचे. मी म्हणायचे नको सभा, आपण या गावात भेट देऊयात आणि निघूयात. दहा गावं एकत्रित करून ते सभा घ्यायचे. आणि तुम्ही सर्वात जास्त प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये तुम्ही प्रतिसाद दिला.
त्रेचाळीस डिग्री होतं, त्रेचाळीस सर्वात जास्त उच्चांक त्यावेळेस गाठला होता. तरी दुपारी दोन आणि चारच्या मध्ये पण तुम्ही आमच्या सभेला, आमच्या कार्यक्रमाला, आमच्या गाव भेटीच्या दौऱ्याला द्यायचा. ह्याच्यापेक्षा जास्त मी तुमच्याकडून काय मागू? त्यावेळेस पण माझ्या डोळ्यात पाणी यायचं. मला वाटायचं की मी इलेक्शन लढते ते तुमच्यासाठी लढते, त्या शेतकऱ्यांसाठी लढते. सोलापूरनी तीन टर्म मला आमदार केलं, पंधरा वर्ष. कालच मी राजीनामा दिला आमदारकीचा, स्पीकरकडे सुपूर्द केला, कारण का चौदा दिवसाच्या आत राजीनामा द्यावा लागतो. आणि तेव्हा मी मनापासून आभार मानते सोलापूरकरांचे की मी राजीनामा दिला, मी गाडीत बसली आणि शिंदे साहेब, आणि तेव्हा मला काही जाणवलं नाही. शिंदे साहेब मी आल्या आल्या गाडीत बसले आणि म्हणाले, पंधरा वर्ष तू महाराष्ट्राची आणि सोलापूर शहर मध्याची सेवा केली. तेव्हा मला धाडकन अशी जाग आली की पंधरा वर्ष मी महाराष्ट्राची, ह्या राज्याची सेवा केली, तुमची सेवा केली आणि आज ती सेवा संपत नाही आहे. आज अजून तुमची सेवा करण्याचं मला नशीब मिळत आहे. हे सगळ्यांना नशीब मिळत नाही, हे काही जणांनाच मिळतं. मी माझ्या आईला म्हणत होती की तिचं आणि साहेबांचं लग्न झाल्यापासून प्रत्येक पाच वर्षाची निवडणूक आपण लढवतोय, असं कधीच ब्रेक झाला नाहीये. तेव्हापासून शिंदे साहेबांनी आणि तुम्ही सगळी काँग्रेस पक्षाने निवडणूक सोलापूर जिल्ह्यामध्ये लढवली आणि प्रत्येक वेळेस तुम्ही आशीर्वाद दिला, प्रतिसाद दिला. सात मे ते चार जून मनामध्ये अशी धकधक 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 होती की काय होणार. आणि रोज मी तुम्हाला सांगते, रोज गावातून फोन यायचे, तुमचे फोन यायचे, जणू काय तुम्ही माझ्या मन मनात काय ते तुमच्यापर्यंत पोहोचायचं माहित नाही. पहिला शब्द असायचा, ताई निश्चिंत राहू नका, शांततेत क्रांती घडली. निश्चिंत राहा म्हणजे निश्चिंत राहा, काळजी करू नका. तुम्ही मला धीर दिला. ते चारसो पार चारसो पार बोलायचे, पण जेव्हा मी गावोगावी जायचे तुमचा प्रतिसाद मी म्हणाले कसला चारसो पार, दीडशे दोनशेच्या वर जायचं. आणि तसंच झालं. म्हणजे इंडिया अलायन्सच्या जागा वाढल्या, आपण कमी सीट मिळाल्या, मागच्या वेळेपेक्षा जागा वाढल्या, कमी सीट मिळाल्या, हारून देखील आपण जिंकलो आणि ते जिंकून देखील हारले. अहो मोदी आले, योगी आले, कोण कोण आलं सोलापुरात, आणि त्यांनी फक्त पेटवा पेटवीच केलं. जाती धर्मात तेढ निर्माण करणारी ही लोक अयोध्या पण त्यांच्या हातातून गेली.
म्हणजे तुम्ही दाखवलं की आपल्या पक्षामध्ये सर्व धर्म समभाव आणि कामालाच महत्व असतो, बाकी जात पातीचं राजकारण जमत नाही. ती कीड जी बीजेपीने कीड लावलेली आपल्या देशाला, तुम्ही ह्या इलेक्शनच्या माध्यमातून मुळापासून उपटून टाकली. तुम्ही त्यांच्या तोंडावर एक चपराक मारली. आणि किती आमदार त्यांचे? सहा. नाही नाही पाच नाही, सहा आमदार. आता तुमच्या जिल्ह्यात पण काय झालं बघा, तुमच्या तालुक्यात. तुम्ही खरं तर मी मानत नाही की इकडे त्यांना लीड आहे, चाळीस हजाराचा लीड आहे आपल्याला असं मी मानते. तुम्ही कव्हर करून दाखवलं चाळीस हजार. आता ते आठ हजार ते बाहेरून आणलेले. मी म्हेत्रे साहेबांना सांगितलं, म्हेत्रे साहेब बाहेरून लोक आणायची नाही, मी खरं सांगते. बाहेरून पुण्यातली लोक कुठे येऊन मतदान करतात? पुण्यातली लोक इथे येऊन कुठे मतदान करतात? म्हणून त्यांना आपण आणलं नाही. आणि तसंच झालं. हे तुम्ही नाही, हा आठ हजारचा जो त्यांना लीड मिळालाय ते पुण्यात. पण मी नेहमी म्हणत होती की विजय माझा नाही, तुमचा विजय झाला. कॉलर टाईट तुमची झाली. तो दहा वर्ष दहा वर्ष काँग्रेसच्या कार्यकर्त्याला असं दाबायचा प्रयत्न करत होते भाजपची लोक. तुम्ही म्हणायचं घेऊ की सत्ता त्यांची, आम्ही काय निराश व्हायचा, हातमाळ व्हायचा तुम्ही की काय करायचं. पण आता एकच फाईट, वातावरण टाईट आणि कॉलर टाईट. जसं शंकर मालक म्हणला म्हणल्याप्रमाणे आता काम करायची वेळ आली. मी तुम्ही माझा जो विश्वास दाखवला, मला जो आशीर्वाद दिला, ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. मला अजूनही माझा लेटर पॅड बघितल्यावर खासदार प्रणिती शिंदे अजून जात नाही डोक्यात, अजूनही विश्वास होत नाही की सोलापूरने मला खासदार बनवलं. पण हे तुमच्यासाठी, हे तुमच्यामुळे, तुमच्यासाठी मी खासदार झाले. आणि जर काम केलं नाही तर कान धरून खाली बसले. तो अधिकार आहे तुमचा. मी कधी कामाला लागते, मी कधी कामाला लागते आणि आतुरतेने वाट पाहते. मग गावातला रस्ता असेल, गावातलं समाज मंदिर असेल, गावाचा पाण्याचा प्रश्न असेल, गावाचा माझ्या माय माऊलीचा धूळ असेल, त्या शेतकऱ्याच्या अतिवृष्टीच्या नुकसानामुळे झालेले पैसे असतील, ते सगळं देण्यासाठी मी आमदार, मी खासदार झाले.
पण करा मजा करा, करायची वेळ आहे, कारण का दहा वर्षानंतर शिंदे साहेबांच्या पराभवाचा आपण, मी तो शब्द वापरत नाही, तुम्ही दाखवून दिलं की कामाला पर्याय नाहीये. आणि मी आभार मानायला प्रत्येक गावात येणार, प्रत्येक गावात येणार, प्रत्येक गावात. आणि एकटी नाही येणार, माझ्या सोबत कलेक्टर ऑफिस मधले, तहसील मधले सगळे अधिकारी घेऊन, उगाच एकटी येऊन तो शायरी नाही, अधिकारी घेऊन कामाला लागणार, प्रत्येक गावाचे जे विषय ते सोडवणार म्हणजे सोडवणार, त्यांच्या नाकावर टिचून. आणि तुम्ही मागे असताना, तुम्ही पाठीशी असताना कसली भीती, काय कोणाची भीती? मी वाट पाहते की लोकसभेमध्ये जाऊन सोलापूरचा आवाज तिथे मांडण्याची, शेतकऱ्यांचा, बोरामणी एअरपोर्टचा, सुरत चेन्नई च्या शेतकऱ्यांचा आवाज असेल, पाण्याचा आवाज असेल, हे अनेक आवाज शिंदे साहेबांनी जे पोलिसांसाठी, सीआयएसएफ साठी गुंटूर गावात केलेला त्याचा आवाज असेल, हे सगळे तुमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा शब्द आणि वचन त्या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. काही दिवस आपण साजरा करूयात. अवघ्या चार महिन्यात विधानसभा आहे, अजून शो बाकी आहे. जोपर्यंत पूर्ण सोलापूर काँग्रेसमय होत नाही तोपर्यंत अक्कलकोट तालुक्यात काँग्रेसचा आमदार निवडून येत नाही. चाळीस हजार तुम्ही कव्हर केले, आता फक्त आठ हजार राहिले. येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये ते कव्हर करायचे. काँग्रेस काँग्रेस ची आकडेवारी आज शंभर झाली पार्लमेंटमध्ये. जसं मी म्हणाली, शांततेत क्रांती झाली, घडली. लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली. ही निवडणूक नव्हती, ही चळवळ होती, चळवळ चळवळ होती लोकांत, लोकशाही टिकवणारी चळवळ होती. आणि तुम्ही दाखवून दिलं तुमची ताकद काय आहे. सत्यमेव जयते. लोकशाही हुकुमशाही नाही. बघायला पाहिजे होती त्यांचे चेहरे. तुम्ही काल परवा त्या शपथविधी, कसली शपथविधी? एवढ्या जर नैतिक जबाबदारी असती तर पंतप्रधान जे चारसो पार मिळतात म्हणत होते, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. ती नैतिक जबाबदारी. पण नाही, अहंकार की देवाने मला पाठवलंय म्हणून, देवाने पाठवलं, आठवतं ना?
आणि म्हणून बीजेपी बीजेपी ही हरल्याचं म्हण. आता त्यांचा आत्मविश्वास जमिनीला आहे. ह्याचा फायदा आपल्याला घ्यायचा, काम करायचंय. कॉलर टाईट करा, बिंदास चला, बिंदास गावामध्ये जा, लोकांची कामं आणा माझ्यापर्यंत. मी प्रत्येक गावात रोज नाही पोचू शकता, तिकडे काँग्रेसचा कार्यकर्ता पोचू शकतो, तिकडे शिवसेना शिवसेना शिवसेनेने मला खुन्नस काढलाय त्या बॅलेटमध्ये. जिथे काँग्रेस कमी तिकडे शिवसेनेची हमी. खांद्याला खांदा लावून फिरले बुकानोरेजी माझ्यासोबत आणि कोरबूजी. आता आपण आणि कोरबूजी राष्ट्रवादी पण, आपण तिघं मिळून या सोलापूरला प्रगती पथावर न्यायचंय. रोज रोज एक काम माझ्यापाशी आहे. मी आज संध्याकाळी सहा वाजता कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग घेतली आहे कलेक्टर साहेबांची आणि सगळ्या अधिकाऱ्यांची. का त्यांना ओळख करून द्यायला की ही आपली जवळची लोक आहेत, मी नाही आली तरी हे येतील, यांची कामं करायला पाहिजे. फक्त माझं नाही, तुमचं पण ऐकायला पाहिजे. आणि काम असेल तर ना, उगाच दमदाटी नाही. लोकांची कामं घेऊन गेला तर तुमचं पण ऐकायला पाहिजे, तुमची कामं असतील तर ते पण ऐकायला पाहिजे. मला मी माझं नशीब समजते की मला आज अक्कलकोट तालुक्याचं पण काम करायला मिळतं. मी वाट पाहत होते. अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, दक्षिण, दक्षिणनी पण कमाल केली. मोहोळ मंगळवेढा तर केलीच, पण अक्कलकोट मेत्रे साहेब म्हणत होते की मला मेत्रे साहेब आले की टेन्शन दिसायचं त्यांच्या चेहऱ्यावर, आणि ते टेन्शन बघून मी पण टेन्शन मध्ये यायची, साहेब पण टेन्शन मध्ये यायचे. पण कमाल केली आणि मनापासून तुमचे आभार मानते. मी हे क्षण, हे सुंदर क्षण कधीच विसरू शकणार नाही. काउंटिंगच्या दिवशी पण मध्ये चार पाच राऊंड वर खाली वर खाली होत होतं सगळ्यांना. मला सवय, कारण का शहर मध्ये मध्ये असं होतं. आणि मग जशी आठवी नववी दहावी राऊंड सुरू होते तसा लीड मिळतो आणि त्यावेळेस प्रत्येक तुम प्रत्येक माणसाचा चेहरा माझ्या समोर येत होता. म्हणून हा विजय माझा नाही, मी हा तुम्हाला अर्पण करते, माझं आयुष्य तुम्हाला अर्पण करते. मी माझ्या सेवेसाठी तुम मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी हजर आहे. कधी विसरू नका, कधी विसरू नका, कधीही मला तुमच्यापासून दूर समजू नका. दिल्लीला जावं लागेल, कारण का लोकसभेचं अधिवेशन असतं.
पण तेवढंच, तेवढ्यापुरती तेवढं, नंतर शेवटी मी इथेच असणार आहे, तुमच्यामध्ये असणार आहे. तुमच्यापासून मागचे दोन खासदारांसारखी दूर नाही. जरी मी दिल्लीला गेली तरी तुमच्या अजून जवळ झाले आता. जरी तुम्ही मला लोकसभेचं खासदार बनवलं तरी मला तुम्ही तुमच्या जवळ आणलं. मी तुम्हाला धरून ठेवणार आहे, तुम्ही पण धरून ठेवा, एवढीच विनंती करते. आणि काही दिवस आपण कामाला लागूया, कामाला लागलोय, पण पुन्हा एकदा विधानसभेच्या तयारीला लागूया, एवढ्याच या ठिकाणी सांगते. आणि सरकार सर आणि पत्रकार बंधूंना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. सगळेजण जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत माझ्यासोबत होते त्यांचे मनापासून आभार मानते. व्यासपीठावर अनेक जण होते माझ्यासोबत. कधी माझ्याकडून काही दोन चुकीचे शब्द किंवा रागाचे शब्द आले असतील तर चूक भूल माफ असावी, माफी असावी, क्षमा असावी. रागवा माझ्यावर, मी जर तुमच्यावर रागवलं तर. मला असं वाटतं ह्याच्यातूनच आपण शिकतो आणि ह्याचमुळे आपण चांगलं काम करू शकतो, एवढंच या ठिकाणी सांगते. पुन्हा एकदा हा कृतज्ञता मेळावा आहे, आपल्या सगळ्यांच्या मनापासून कृतज्ञ आहे, आभार मानते.